News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्युज 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. एमआयडीसी परिसरात एका टपरीच्या आडोशाला बाळू चंद्रकांत चितळे, बाळासाहेब संपत भोर, कुलदीप बाळू राठोड, रमेश जयराम जंगम सर्व राहणार नवनागापूर हे विनापरवाना पैसे लावून तिरट नावाचा जुगार खेळवत होते. अशी बातमी मिळाल्यानं एमआयडीसी पोलीस स्टेशनचं पथक तयार करून सदर ठिकाणी जाऊन छापा टाकला. त्यांच्याकडून एकूण ८५३५० रुपयांचा मुद्देमाल व तिरट खेळाची साधने जप्त करण्यात आली आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण विभाग संपतराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सह पोलीस निरीक्षक श्री माणिक चौधरी मोडे, नंदकिशोर सांगळे, राजू सुद्रिक, किशोर जाधव, नवनाथ दहिफळे, उमेश शेरकर गिरवले यांनी केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 ghadamodi.